वन विभागाकडून नागरिकांनी तोडक कारवाईच्या नोटीस देण्यात आल्या असून आंबेडकर नगर, जमक्षरी नगर, दामू नगर, शांतीनगर, भीमनगर या विभागातील नागरिकांना देण्यात आलेल्या नोटीस बाबत तोडगा काढण्यासाठी भव्य सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तर या विभागातील सर्व नागरिकांनी वेळेत उपस्थित राहून स्वतःच्या न्याय हक्काच्या घरासाठी संघर्ष उपस्थित राहावे.
नमस्कार दोस्तों, जय भीम, जय शिवराय. मैं राम भोईटे, शिवसंग्राम जिला अध्यक्ष. आज वीडियो बनाने का कारण ऐसा कि अपने जो लोग हैं, जो फॉरेस्ट एरिया में रहते हैं, उनको फॉरेस्ट डिपार्टमेंट के यहाँ से नोटिस दिया जा रहा है और जो उनके डॉक्यूमेंट्स है उनको जमा करके लिया जा रहा है. अंबेडकर रहिवासी संघ और सम्यक संस्था ने जो केस फाइल किया था वो कहाँ तक पहुँचा है और किसी लोगों को नोटिस दिया गया है, कई कोई लोगों को नोटिस दिया गया नहीं है, ऐसा क्यों? ये सब जानकारी के लिए अपन रविवार शाम 5 बजे अंबेडकर भवन यहाँ पे जनसभा का आयोजन किया गया है. आप सभी लोग यहाँ पर आइए, ये विनंती है. और अपना अधिकार और अपना घर हक के लिए हम सब मिलकर लड़ाई लड़ेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीटिंगमध्ये आपल्या स्वतःच्या घर हक्काची माहिती, कोर्टात चालू असलेल्या सुनावणी संदर्भात सविस्तर माहिती तसेच वनमंत्री यांच्यासोबत झालेल्या मीटिंगमधील सविस्तर माहिती या जनसभेत देण्यात येणार आहे. या मीटिंगसाठी राम भोईटे, सुखदेव मोहोड, मनोहर निकल, योगेश बोले व सुनील जयस्वाल यांना संपर्क साधायचा आहे. जनसभा रविवारी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी ठीक संध्याकाळी 5 वाजता आंबेडकर नगर, आंबेडकर भवन, कुरार व्हिलेज, मालाड पश्चिम या ठिकाणी आयोजित केली आहे.